तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आज आपण एका अतिशय रंजक आणि नेहमी चर्चेल्या जाणाऱ्या विषयावरती चर्चा करणार आहोत, ते म्हणजे अंड शाकाहारी आहे का मांसाहारी? हा प्रश्न अनेकांच्या मनात असतो. काही लोक म्हणतात अंड शाकाहारी आहे, तर काही लोक म्हणतात अंड मांसाहारी आहे. पण खरं काय आहे यावर आपण आज सखोल चर्चा करणार आहोत आणि तेही वैज्ञानिक माहितीच्या आधारावर. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यात तुम्हाला असे काही मुद्दे कळतील जे कदाचित तुम्हाला माहीत नसतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जेव्हा आपण शाकाहारी आणि मांसाहारी या शब्दांचा विचार करतो तेव्हा त्यांची मूलभूत व्याख्या काय आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. साधारणपणे जे पदार्थ प्राण्यांच्या शरीराच्या अवयवांपासून, स्नायूंपासून किंवा रक्तापासून बनलेले नाहीत ते शाकाहारी मानले जातात, तर जे पदार्थ थेट प्राण्यांच्या शरीरापासून मिळतात ते मांसाहारी. आता अंड्याच्या बाबतीत विचार केला तर अंडे हे कोंबडीपासून येतं हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. पण कोंबडीच्या पोटातून अंड बाहेर आलं म्हणजे ते थेट मांस झालं का, हाच खरा प्रश्न आहे. बहुतेक लोक मांसाहारी या शब्दाचा अर्थ मांस खाणे असा घेतात, तर शाकाहारी म्हणजे फळे, भाज्या, धान्य, डाळी खाणे. पण अंड्याच्या बाबतीत हे तितकंसं सोपं नाही. अंड्यामध्ये प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात, जे आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. पण या पोषण मूल्याव्यतिरिक्त ते कोणत्या श्रेणीत येतं हे ठरवणे थोडं किचकट आहे. मित्रांनो, आपण बाजारातून जी अंडी विकत घेतो ती साधारणपणे अनफर्टिलाइज असतात. याचा अर्थ असा होतो की ज्या अंड्यांना कोंबड्याच्या नरासोबत म्हणजेच कोंबड्याच्या नरासोबत वीर्याने फर्टिलाइज केलेलं नसतं. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर अंड्यामध्ये कोंबडीचं पिल्लू तयार होण्याची क्षमताच नसते. तुम्ही जर ते अंड उबायला ठेवलं तर त्यातून पिल्लू बाहेर येणार नाही. ही अंडी फक्त कोंबडीच्या शरीरातून नैसर्गिकरित्या बाहेर पडलेली उत्पादने आहेत. जसे दूध गायीच्या शरीरातून येतं, दुधात जीव नसतो, तसा या अनफर्टिलाइज अंड्याच्या बाबतीतही असतं. तर काही लोक म्हणतील की अंड्यामधून पिल्लू येतं म्हणजेच जीवच आहे. पण मित्रांनो, आपण ज्या अंड्याबद्दल बोलत आहोत त्यात खरंच जीव नसतो. फर्टिलाइज अंड्यात नक्कीच जीव असतो, कारण त्यात कोंबडीच्या पिल्लाची वाढ होण्यास सुरुवात झालेली असते. पण बाजारात मिळणारी अंडी ही तशी नसतात. ही अंडी फक्त कोंबडीच्या शरीराची एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. जसं स्त्रियांना मासिक पाळी येते त्याचप्रमाणे कोंबडी अंडी देते. यात कुठेही मांसाचा किंवा जिवंत प्राण्याचा भाग मुळीच नसतो. मित्रांनो, या संदर्भात अमेरिकन जर्नल ऑफ क्लिनिकल न्यूट्रिशनमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासात असे दिसून आले आहे की अनफर्टिलाइज अंडी ही शाकाहारी मानली जाऊ शकतात, कारण त्यात भ्रूणाची म्हणजेच एम्ब्रियो वाढ होण्याची कोणतीही शक्यता नसते. या संशोधनामध्ये असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे की जर अंड्यातून जीव तयार होणार नसेल तर त्याला शाकाहारी मानणं योग्य नाही.
तर मित्रांनो, आता आपण लॅक्टो ओवो व्हेजिटेरियन या संकल्पनेकडे वळूया. जगात अनेक लोक असे आहेत की जे मांस खात नाही पण दूध आणि अंडी खातात. त्यांना लॅक्टो ओवो व्हेजिटेरियन असे म्हणतात. लॅक्टो म्हणजे दूध आणि ओवो म्हणजे अंडी. या लोकांच्या आहार पद्धतीमध्ये अंडी ही शाकाहारीच मानली जातात. जर अंडी मांसाहारी असती तर त्यांना लॅक्टो ओवो व्हेजिटेरियन म्हटलं नसतं. हा एक जागतिक स्तरावर स्वीकारलेला प्रकार आहे. मित्रांनो, आता आपण दुधाचं उदाहरण घेऊया. दूध हे प्राण्यांच्या शरीरातून येतं, पण आपण त्याला शाकाहारी मानतो कारण दुधात जीव नसतो आणि ते थेट प्राण्यांच्या मांसाचा भाग नाही. अंड्याचाही असंच असतं. अनफर्टिलाइज अंड हे कोंबडीच्या शरीरातून आलेलं एक उत्पादन आहे ज्यात जीव नाही, ज्यामुळे दुधाप्रमाणेच ते शाकाहारी मानलं जाऊ शकतं. मित्रांनो, काही धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोन देखील अंड्याला शाकाहारी मानतात. जैन धर्मात अंडी खाण्याची परवानगी नाही, कारण ते प्रत्येक जीवाला महत्त्व देतात. पण हिंदू धर्माच्या अनेक पंथांमध्ये ते वर्ज्य मानलं जातं. पण जेव्हा आपण विज्ञानाकडे पाहतो तेव्हा आपल्याला स्पष्ट उत्तर मिळतं. मित्रांनो, आता आपण अंड्याच्या घटकाकडे लक्ष देऊया. अंड्यामध्ये काय असतं तर अंड्यामध्ये मुख्यत्वे दोन भाग असतात, पांढरा बलक आणि पिवळा बलक. पांढरा बलक म्हणजेच अल्बुमिन हा पूर्णपणे प्रथिने आणि पाण्यापासून बनलेला असतो. यात कुठेही फॅट किंवा कोलेस्ट्रॉल नसतं आणि यात जीव होण्याचे घटक सुद्धा नसतात. मित्रांनो, पिवळा बलक म्हणजेच योक, यामध्ये प्रथिने, फॅट, जीवनसत्व ए, डी, ई, के आणि कोलेस्ट्रॉल असतात. या दोन्ही भागामध्ये कुठेही प्राण्यांचं मांसल भाग नसतो. यावर अजून एक विचार करण्याची गोष्ट म्हणजे जर अंड मांसाहारी असतं तर ते बाजारात मांसाहारी उत्पादनाच्या सेल्फमध्ये ठेवलं गेलं असतं. पण तुम्ही कोणत्याही सुपर मार्केटमध्ये बघितलं असेल, अंडे ही साधारणपणे डेअरी उत्पादनाच्या शेल्फमध्ये किंवा वेगळ्या शाकाहारी विभागात ठेवलेलं दिसतं, कारण ते एका प्राण्यापासून मिळालेलं उत्पादन असलं तरी त्यात मांस मात्र नसतं. मित्रांनो, United State Department of Agriculture म्हणजेच यू एस डी ए यासारख्या अनेक आंतरराष्ट्रीय संस्था देखील अंड्याला पशु उत्पादन ॲनिमल प्रोडक्ट मानतात, पण थेट मांस मानत नाहीत. मांस या श्रेणीमध्ये ते चिकन, मटन, मासे इत्यादींचा समावेश करतात. अंड हे त्यांच्यासाठी एक वेगळ्या श्रेणीत येतं, जे शाकाहारी आहाराचा एक भाग असू शकतं, पण ते पूर्णपणे शाकाहारी नाही अशी त्यांची भूमिका असते. मित्रांनो बघा, ही चर्चा केवळ शाकाहारी किंवा मांसाहारी या एका शब्दाभोवती फिरत नाही, तर विज्ञानावर आधारित अन्नपदार्थाच्या मूलभूत रचनेवर आधारित आहे. जर आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार केला तर बाजारात मिळणारी अनफर्टिलाइज अंडी ही मांसाहारी नाहीत, कारण त्यातून कधीच जीव जन्माला येऊ शकत नाही. ती कोंबडीच्या शरीरातून बाहेर पडलेली नैसर्गिक उत्पादने आहेत. जशी फळे झाडाहून येतात, फळं खाल्ल्याने आपण झाडाची हत्या करत नाही, तसेच अनफर्टिलाइज अंड खाल्ल्याने आपण कोणत्याही जीवाचा वध मात्र करत नाही. मित्रांनो, या संदर्भामध्ये फूड सायन्स अँड न्यूट्रिशन या जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या एका शोध निबंधात असे नमूद करण्यात आलेले आहे की अंड्याचा पोषक प्रोफाईल हा वनस्पती आधारित प्रथिनांसारखाच असतो, परंतु त्यात काही जीवनसत्वे आणि खनिजे, उदाहरणार्थ व्हिटॅमिन बी ट्वेल्व असतात, जी वनस्पतीमध्ये कमी प्रमाणात आढळतात. त्यामुळे जे लोक शाकाहारी आहेत आणि जीवनसत्व बी ची कमतरता टाळू इच्छितात त्यांच्यासाठी अंड एक उत्तम पर्याय ठरू शकतं. अर्थात जर त्यांच्या आहाराविषयक किंवा धार्मिक विश्वासामुळे त्यांना अडचण नसेल तर.
अंड हे अत्यंत पौष्टिक असून त्यात शरीरासाठी आवश्यक असलेले जवळजवळ सर्व पोषक घटक असतात. एका अंड्यात सुमारे सहा ग्रॅम उच्च प्रतीचे प्रथिन असते, जे स्नायू वाढीसाठी उपयुक्त असते, ज्यात vitamin A, D, E, B two, B six आणि बी ट्वेल्व तसेच फोलेट, सेलेनियम, झिंक सारखे खनिज घटक असतात. अंड्याच्या पिवळ्या बलकामध्ये आरोग्यदायी fats, omega three fatty acids आणि कोलिन असते, जे मेंदूच्या कार्यासाठी आवश्यक आहे. अंड्यातील अँटीऑक्सिडंट्स डोळ्याचे आरोग्य राखतात, म्हणून अंड हे पूर्णपणे संतुलित आणि ऊर्जा देणारे सुपरफूड मानले जाते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल आणि अंड शाकाहारी की मांसाहारी या प्रश्नाचं समाधानकारक उत्तर तुम्हाला मिळालं असेल. थोडक्यात सांगायचं तर बाजारात मिळणारी बहुतेक अंडी ही अनफर्टिलाइज असल्यामुळे वैज्ञानिकदृष्ट्या ती मांसाहारी नाहीत. तुम्ही त्यांना पशु आधारित शाकाहारी किंवा लॅक्टो ओव्हो व्हेजिटेरियन आहाराचा भाग मानू शकता. पण शेवटी हा तुमचा वैयक्तिक निर्णय आहे की तुम्ही अंड तुमच्या आहारात ठेवाल की नाही. तुमचा याबद्दल काय विचार आहे हे मला खाली कमेंट्समध्ये जरूर कळवा. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी rajendra bhosale पुन्हा तुम्हाला भेटेन याच चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, मी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.
तुमचं आरोग्य आमचं ध्येय. rajendra bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.